हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी मनीषा, Manisha kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मस्त असं चटपटीत पाणीपुरीचा बेत आहे. त्यासाठी बघा इथे मी वाटाणे रात्रीच भिजत घातले होते. वाटाणे आता चांगले फुललेत, ते चांगले भिजलेले आहेत. आता इथे मी कुकरमध्ये ते शिजवून घेणार आहे. मी कुकरमध्ये थोडं पाणी टाकले, थोडंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते उतू जातं, कुकरमधून पाणी बाहेर येतं सगळं. आणि त्यात बघा मी एक मोठा बटाटा वाटाण्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे वाटाणा चांगला आणि म्हणजे वाटाणा आणि बटाटा असा घट्ट होतो, तो त्याचा जो रगडा आहे तो छान घट्ट होतो. मस्त असा तो वाटाणा बटाटा शिजवून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया बघा मी हळद टाकते, मीठ टाकणार आहे, बस हळद मीठ आणि वाटाणा बटाटा थोडंसं पाणी टाकून ते मी चांगलं शिजवून घेणार आहे. मीडियम गॅसवरती चार पाच शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे त्याचा चांगला गाळ होतो आणि चांगलं शिजतं ते. आणि आता इथे मी कुकरला शिट्ट्या होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आता मी इथे तिखट पाण्याची तयारी करणार आहे. तिखट पाणी मी घरीच करणार आहे, फक्त चिंचेचं पाणी जे रेडीमेड असतं त्यामध्ये जास्त पाणी टाकून आपण ते फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलेलं आहे. इथे बघा मी मिरची, लसूण, थोडासा पुदिना, सॉरी लसूण नाही, मिरची, कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि आलं हे एवढंच घेऊन वाटण करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं घेतले. त्यामध्ये थोडंसं जिरं टाकूया. जिरं वाटलं की जिऱ्याचा छान असा त्याला चव येते. आता हे आपण चांगलं बारीक वाटून घेऊया मिक्सर मिक्सरमध्ये. बघा आता इथे छान मी बारीक पेस्ट करून घेतलेली. आता ते ह्या भांड्यामध्ये टाकूया आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लागेल तेवढं पाणी टाकूया. खूप पाणी नाही टाकायचं, नाही तर ते पाणचट लागेल. थोडंसं कमी पाणी टाकायचं. पाणी टाकून ते छान असं फ्रीजमध्ये आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता बघा मी यामध्ये पाणी जेवढं आपल्याला लागतं तेवढं पाणी टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये आता टाकणार आहे आपण मीठ आणि चाट मसाला. त्यामध्ये मीठ आणि चाट मसाला टाकून ते चांगलं हलवूया आणि फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून देऊ. मी इथे मीठ टाकले बघा. आणि हा आहे सुहानाचा चाट मसाला. चाट मसाला आपण चवीनुसार टाका. यामध्ये आणखीन लिंबू वगैरे पण टाकू शकतो, पण चाट मसाला टाकला तरी बस होतो, त्याची टेस्ट छान येते. आता हे आपण थंड करायला ठेवूया फ्रीजमध्ये. मी आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि तोपर्यंत इथे बघा रगडासुद्धा आपला शिजून तयार आहे. आता तो मॅशरनी मॅश करूया सगळा पूर्ण, चांगला मॅश करायचा आणि मग त्यामध्ये पाणी टाकून थोडंसं गरम करायचं. गरम पाणी टाकायचं आणि त्याला चांगलं उकळून घ्यायचं. आता हा चांगला मॅश करून घेऊया. चांगला शिजला आहे बघा वाटाणा, लगेच मॅश होतोय.
आता इथे बघा आपली पाणीपुरीची तयारी झालेली आहे. मी पुऱ्या फोडून घेतलेल्या आहेत. इथे आहे तिखट पाणी, इथे आहे चिंचाचं गोड पाणी. त्यामध्ये रेडीमेड चिंचाचं पाणी मिळतं, त्यामध्ये फक्त मी पॅ पाणी जास्त ॲड केले. आणि तिखट शेव, बुंदी, कांदा आणि इथे आहे ही रगडा. ह्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकली, पण मी आत्ता विसरले, नंतर टाकलेली आहे. मी इथे बघा मस्त अशी प्लेट करून घेत आहे. एका प्लेटमध्ये भरपूर अशा पुऱ्या ठेवल्या. पाणीपुरी म्हणलं की मुलांच्या आवडीचा पदार्थ, मुलंच काय आपण मोठेही आवडीने खातो. आता इथे बघा मी पुऱ्या सगळ्या ताटामध्ये ठेवल्या. आता तिखट पाणी, चिंचेचं पाणी सगळं टाकून आपण पाणीपुरी रेडी करून घेऊया. एका एकदा ही अशी पाणीपुरी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अगदी साध्या सिंपल सोप्या पद्धतीने घरातल्या घरातच साहित्याने केलेली आहे. मस्त अशी बघा पाणीपुरी तयार झालेली आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा.